आज ठाण्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा आज मोठा भल्ला मोर्चा निघालेला आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवून राज्यातील विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देण्याचे आश्वासन दिले, पण प्रत्यक्षात अकरा महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम केल्यानंतरही हजारो युवकांच्या हातात अद्याप काम मिळाले नाही. त्यामुळे आज संतप्त झालेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठा मोर्चा काढलेला आहे ठाण्यामध्ये संविधान चौकात. त्या प्रशिक्षणार्थी असे म्हणणे आहे की आम्हाला कंटिन्यू ठेवा आणि आम्हाला बेरोजगार करू नका, असे त्यांचे म्हणणे आहे. मात्र सरकारने त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. सरकारने त्यांना कुठेतरी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची गरज आहे. राज्यात पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना पाठोपाठ युवा वर्गासाठी कौशल्य विकास विभागाअंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली. तसेच दहा लाख युवकांना शैक्षणिक पात्रतेनुसार प्रतिमहा सहा हजार रुपये व दहा हजार रुपये मानधन देण्यासोबतच त्याच आस्थापनात कायमस्वरूपी करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार या योजनेत विविध सरकारी आस्थापनामध्ये काम केलेले तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी आज घडीला प्रशिक्षित बेरोजगार बनले आहेत. सरकारने त्यांना वाऱ्यावर सोडले असून एकनाथ मामाने एक प्रकारे आपल्या भाचा-भाचींना फसवल्याचा आरोपही युवकांनी केलेला आहे. सरकारने कुठेतरी या बेरोजगार तरुणांना पाहिले पाहिजे त्यांच्याकडे आणि त्यांना परमनंट केले पाहिजे, नाहीतर त्यांच्या भविष्याची खूप मोठी चिंता त्यांना होणार आहे.